नमस्कार मित्र- मित्रांनो, Explore Swargbhumi मध्ये आपलं स्वागत आहे. तर अ, गणेश चतुर्थीचा सण, तर आपले गणपती विराजमान झालेले आहेत. तर आपण आज ना जिवंत देखावा पाहायला जाणार आहोत. तर अ, ला- रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामधील कुवे गाव आहे ना, तिथे सत्यनारायण उत्साही मंडळ उगवतवाडी यांनी जिवंत देखावा सादर केला आहे. तर आज आपण तो पाहायला जाणार आहोत. तर तो एकोणतीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत देखावा दाखवणार आहे. ते साडेचार ते सात टाइम असा त्या देखावाचा आहे. तर तुम्ही पण अ, देखावा बघायला येणार असाल तर त्या वेळेमध्ये येऊ शकता. तर आता आपण डायरेक्ट देखावा बघायला जाऊ. तर चला, तर आज आपण आपल्या वाडीतली सर्व पोरं जे देखावा पाहायला जात आहोत. तर ही आपल्या सर्व वाडीतली पोरं आहेत. तर चला, तर आता आपण जाऊया. तुम्ही पण चला. गणपती बाप्पा मोरया! चला तर व्हिडिओ सुरुवात करूया आपण.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. शिवसंकल्पाच्या उंदडीला वरदान प्राप्त करणारे शिवगौरीनंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य यवनांची आबाळ धुंद मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि मंगलमय चैतन्यदायक प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन. श्री सत्यनारायण उत्साही मंडळ कुवे मधली उगवतवाडी यांच्यातर्फे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
यावर्षी आमचे मंडळ बावन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला देखावा तो म्हणजे माया ममतेचा उद्धार, मातला अहंकार, तया होतो कर्माचा साक्षात्कार. माया ममतेचा उद्धार, मातला अहंकार, तया होतो कर्माचा साक्षात्कार. सादर होतोय तो देखावा. राजा भगीरथ आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला. तो क्षण.
ओम ब्रह्मदेवाय नमः. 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 ब्रह्मदेव, आपण या विश्वाचे निर्माते आहात. मला पण माझ्या पूर्वजांचा उद्धार करायचा आहे आणि त्यासाठी मी आज तुमच्या तपश्चर्येला आरंभ केला आहे. ब्रह्मदेव, मला माझ्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी भले तुमचा कृपाआशीर्वाद प्राप्त होणार नाही, परंतु पूर्वजांचं स्मरण करता करता मी या ठिकाणी प्राणत्याग करेन. ब्रह्मदेव प्रसन्न हो, ब्रह्मदेव प्रसन्न व्हा, प्रसन्न व्हा, ब्रह्मदेव प्रसन्न व्हा.
भगीरथ,
धन्य झालो ब्रह्मदेव, धन्य झालो.
भगीरथ, तुझ्या तपश्चर्याने मी धन्य झालो. तुला जे पाहिजे ते वरदान प्राप्त कर.
आपले दर्शन झाले आणि माझ्या मनामध्ये आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या. परंतु ब्रह्मदेव, माझे पिता आणि पूर्वज यांची तपश्चर्या सफल का झाली नाही? त्यांचा काय अपराध होता ब्रह्मदेव? आपण नाही दर्शन दिला, नाही वरदान दिला.
भगीरथ, हा तुझा भ्रम आहे. तपश्चर्या कोणाची असफल होणार नाही. मनोभावे केलेली तपश्चर्या सफल होणारच.
परंतु आपले दर्शन आणि वरदान याच्यापासून आमचे पूर्वज वंचित राहिलेच ना?
भगीरथ, पाप आणि पुण्य एकमेकांच्या पूरक आहे. तुझ्या पूर्वजाचे सत्य कर्म आणि दुष्कर्म त्याच्या मुलाला प्राप्त झाला, म्हणून तपस्या सफल झाली नाही. परंतु भगीरथ, तुझ्या पुण्याची तुला प्राप्ती झाली, म्हणून तुझी तपस्या सफल झाली.
ब्रह्मदेव, काय असंही होतं का की पित्याचं पूर्ण पाप त्याच्या मुलाला प्राप्त होत?
असा सृष्टीचा नियम आहे. तुझी ही तपस्या जगाच्या कानाकोपऱ्यात सर्वांना उदाहरण देऊन जाईल आणि तुझी तपस्या तुझ्या मुलाला मिळेल. जेवढे कलियुगामध्ये कष्ट करावे लागतील तेवढंच त्याचं लोक कारण शोधत राहतील.
परंतु ब्रह्मदेव, मला या संकटातून बाहेर येण्यासाठी काय करावं लागेल?
भगीरथ, गंगा पृथ्वीवर येताच तुझ्या पूर्वजांचा आशीर्वाद सफळ होणार, तेव्हा तू गंगेची तपस्या करावी.
ब्रह्मदेव, आपण तर जगताचे सृजनहार आहात. गंगा स्वर्गवास करत आहे. सर्व देवगण आपल्यामध्ये समाविष्ट आहे. मी गंगेची आराधना करण्यासाठी केविलवाणा प्रयत्न करतो.
भगीरथ, गंगा विष्णूच्या चरणाशी वास करत आहे आणि गंगा पृथ्वीवर येईल तेव्हा भगवान शंकरच फक्त आपल्या जटेमध्ये धारण करू शकतील. यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा.
ठीक आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
भगीरथ,
प्रभू, धन्य झालो प्रभू, धन्य झालो. आज आपलं दर्शन झालं. उद्धार करा या पामराचा प्रभू, उद्धार करा.
हे भगीरथ, उद्धार तर या जगताचा होणार आहे.
आपल्याशिवाय काहीच होणार नाही प्रभू. पवित्र गंगा जलाने पूर्वजांचे पुण्य परत आणावे.
हे भगीरथ, हे फक्त निमित्त आहे. भगीरथ, तुला यापेक्षाही मोठी तपश्चर्या करावी लागणार आहे.
माझी एवढीच इच्छा आहे प्रभू, पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी गंगा माता धर्तीवर आलीच पाहिजे आणि तिच्या स्नानाने सर्व पापमुक्त होतील.
भगीरथ, असंही होईल.
परंतु प्रभू, गंगा मातेला आपण आपल्या जटेमध्ये धारण करावं लागेल.
हे भगीरथ, प्रतीत होत आहे की तुम्ही मानवजात नेहमी चिंतित आहे.
माझ्या सर्व पूर्वजांचं आणि जगाचं कल्याण होईल हीच इच्छा आहे प्रभू माझी.
हे भगीरथ, गंगा ही स्वर्ग लोकातून पृथ्वी लोकात जाण्यासाठी क्रोधित झालेली आहे आणि तिच्या प्रवाहाच्या वेगानं सारी सृष्टी नष्ट करणार आहे ती. परंतु भगीरथ, घाबरू नकोस. मी गंगेचा वेग कमी करून तुझ्या पूर्वजांचा उद्धार करेन. भगीरथ, तू निश्चिंत राहा. भगीरथ, जा, त्या गंगेला पाचारण कर.
गंगा माते प्रगट हो, गंगा माते प्रगट हो, गंगा माते प्रगट हो.
गंगे, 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 गंगे! शांत हो गंगे, शांत हो. तुझ्या प्रवाहामुळे ही सारी सृष्टी नष्ट होणार आहे. तुझा हा तीव्र वेग तुझ्या या अहंकाराचा परिक्रमा देत आहे. गंगा, गंगा, याला नष्ट करावंच लागेल. शक्ती आणि वेगाच्या अभिमानानं तुझा उद्देश तू विसरली आहेस. आता राहा, राहा कायमची या माझ्या जटेमध्ये बंद. अभिमान नष्ट होईल तोपर्यंत विश्राम कर.
ते कसं होणार देवस्ता? माझा अभिमान तर तेव्हाच नष्ट झाला असता जर मी तुझ्या चरणाशी आले असते. देवस्ता, मी तर आपल्या मस्तकी विराजमान आहे.
हे काय झालं भोलेनाथा, हे काय झालं? आपण तर गंगा मातेला जटेमध्ये बंद केलं. तिला धर्तीवर प्रवाहित करा प्रभू, धर्तीवर प्रवाहित करा.
नाही भगीरथ, नाही. जोपर्यंत गंगेचा अहंकार नष्ट होत नाही तोपर्यंत तोपर्यंत ती जटेमध्येच बंद राहणार.
कसला अभिमान, कसला अहंकार!
आपण भारमुक्त कसं होणार प्रभू? सर्व जग आपल्याला गंगाधर गंगेश्वर बोलेल.
धन्य झालो माते, आज मी धन्य झालो. तुझ्या स्पर्शाने आज आमचे पूर्वज पुन्हा जिवंत होणार आहे. धन्य झालो माते, धन्य झालो.
हे भगीरथ, मी गंगेला मुक्त करत आहे. अशा तऱ्हेनं भगवान शिवशंभूच्या जटेतून गंगा वाहायला लागली आणि पृथ्वीवर प्रकट झाली. राजा भगीरथाचे पूर्वज जिवंत झाले आणि असं होत असता असता ही सृष्टी पाना फुलांनी सजून गेली. भक्तजन हो, राजा भगीरथानं आपल्या तपश्चर्येनं गंगा मैयाला, गंगा मातेला पृथ्वी तळावर आणलं आणि आपले पूर्वज जिवंत केले. अथक प्रयत्नानं, घनघोर तपश्चर्येनं ही त्याला सिद्धी प्राप्त झाली आणि आपले पूर्वज परत मिळाले. म्हणूनच म्हणूनच या देखाव्यातून आम्हाला असं सांगावंसं वाटतं, कोणतीही असफल गोष्ट साध्य करायची असेल तर चिकाटी असणं आवश्यक आहे. अथक प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझ्या या शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा सांगावंसं वाटतं, आपण नियमित अभ्यास करा, चांगल्या गुणाने पास व्हा, म्हणजे आपण चांगल्या पदावर नोकरीला लागू. आपण मोबाईलमध्ये गढून न जाता पुस्तकामध्ये ध्यान द्या, जेणेकरून आपण चांगले प्रयत्न केले तर आपल्याला यश चांगलं मिळेल. हे या देखाव्यातून, या भगीरथानं केलेल्या तपश्चर्येतून आपल्याला सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे भक्तजन हो, गंगा स्वर्ग लोकातून पृथ्वी लोकात येण्यासाठी क्रोधित झाली होती. तिचा अहंकार जागा झाला होता. या आपल्या प्रलयात सारी सृष्टी, सारं विश्व वाहून नेण्याचा तिचा प्रयत्न होता, परंतु या अहंकार नष्ट करण्यासाठी भगवान शिवशंभूने तिला जटेमध्ये धारण केले आणि त्यामुळे तिचा अहंकार नष्ट झाला. भक्तजन हो, आणि याच याच विषयावर आपल्याला असं संबोधित करावंसं वाटतं. एक गरीब घराण्यातील कुटुंब मोलमजुरी करून आपल्या संसाराचा रणगाडा चालवत असतं आणि एक अहंकाराचा गर्व झाला. अहंकार किती वाईट आहे हे या देखाव्यातून सादर केलं आहे. या कलियुगातील गर्व, अहंकार, गर्विष्ठपणा अशा अनेक विषयांवर संदेश देऊन जाणारा हा देखावा.
पत्नीचे निधन झाल्यावर एक माणूस आपणा बायका पोरांची जबाबदारी झटकून हिमालयात निघून जातो. देवाने ज्याला माणूस बनवला तो आपली जबाबदारी पार पाडण्यास असमर्थ ठरला.
ह्यातून सुटका व्हावी ह्या आपल्या स्वार्थापायी साधू बनला.
काय मनातल्या मनात पुटपुटतोयस? काय साधू होणे पाप आहे?
साधू होणं मुळीच पाप नाही, पण त्यामागचा हेतू काय आहे हे समजणं खूप आवश्यक आहे. शुद्ध सात्विकपणे, प्रामाणिकपणे आपण जे काही करतो, जे काही होतो, यात वावगं काहीच नाही. परंतु एखादा माणूस आपल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यास असमर्थता दाखवतो आणि त्यापासून पळ काढतो, इतकेच नव्हे तर ते लपवण्यासाठी आपण ज्ञानी परमात्मा असल्याचं ढोंग करतो, तेव्हा ते निश्चितच पाप असते.
हम्म, तू तरी काय करतोस? फकीराचे सोंग घेऊन जादूचे काही बाई प्रयोग करून स्वतःला अवतारी म्हणतोस आणि भोळ्या भाबड्या लोकांच्या श्रद्धेशी खेळतोस. अरे हे सुद्धा पापच आहे. हे पाप नाही का?
देव तुझं भलं करो.
अरे वा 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 वा, स्वतः मात्र ढोंगी पाखंडी, पण आपण जणू काही दैवी अवतारच आहोत असा मानतो. वा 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 वा. अरे तू त्या भोळ्या भाबड्या लोकांना फसवू शकशील, पण माझ्यासारख्या ज्ञानी तपस्व्याला मुळीच फसवू शकणार नाहीस. आत्ताच्या आत्ता तुझा ढोंगी मुखवटा फाडून टाकतो आणि तुझे खरे रूप गावकऱ्यांसमोर आणतो. हो.
ईश्वर तुझं भलं करो.
बाबा बाबा बाबा, मला माफ करा बाबा, मी चुकलो बाबा, मी चुकलो. आपले दिव्यत्व जाणण्याची पात्रता माझ्यात नसतानाही, मी लायक नसतानाही तुम्ही मला ईश्वराचं दर्शन घडवलं बाबा, ईश्वराचं दर्शन घडवलं. आपण धन्य आहात बाबा, आपण खरोखरी धन्य आहात, धन्य आहात आपण.
जे काही पाहायचे होतेस ते तू पाहिलेस. अजून काही शंका असल्यास विचार.
बाबा, तुम्ही प्रत्यक्ष परमेश्वर आहात, तरी सुद्धा या पडक्या वाड्यात राहता तुम्ही.
भक्तांच्या समाधानासाठी मी इथे राहतो, त्यांचा बनून राहतो. त्यांचा भाव माझ्यासाठी महत्वाचा. ते श्रद्धेने जे काही करतात, जे काही देतात, ते मी आनंदाने स्वीकारतो. शेवटी भक्तांची खरी श्रद्धा हीच माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे.
भक्तजन हो, पाहिलं या कलियुगात माणसात सुद्धा देव आहे. या देखाव्यातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे, गंगेने आपल्या प्रवाहातून ही सृष्टी वाहून नेण्यासाठी अहंकार धरला होता. त्यावेळी शंकराने तिला आपल्या जटेमध्ये बंद केलं होतं आणि तिचा अहंकार नष्ट केला. म्हणूनच भक्तजन हो, अहंकार हा विनाशाला कारणीभूत आहे. प्रेमाने वागा, अहंकाराने वागू नका. धन्यवाद भक्तजन हो, धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया.
नाव गणाचं बोलायचं आणि सुखाने.